नमस्कार, आपण माझे गाव या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण मराठी निबंध पाहणार आहोत. माझे गाव. माझ्या गावाचे नाव बोरगाव आहे. माझे गाव नदीकाठी वसलेले आहे. माझे गाव एक लहानसे खेडेगाव आहे. माझे गाव स्वच्छ आणि सुंदर आहे. माझ्या गावामध्ये छोटी छोटी टुमदार घरे आहेत. घराभोवती मोठी मोठी झाडे आहेत. गावचा परिसर वृक्षवेलींनी बहरलेला आहे. माझ्या गावाच्या मागे एक डोंगर आहे. तो हिरव्यागार वृक्षवेलींनी भरलेला असतो. गावातून एक मोठी नदी वाहते. तिला भरपूर पाणी असते. गावाच्या आजूबाजूला शेती आहे. डोंगराच्या शिखरावरून माझे गाव फारच सुंदर दिसते. माझे गाव निसर्ग सौंदर्याने नटलेले आहे. माझ्या गावात साक्षरता व स्वच्छतेला खूप महत्त्व दिले जाते. माझ्या गावातील लोक खूप प्रेमळ व मनमिळाऊ आहेत. गावातील लोकांचा मुख्य व्यवसाय शेती व पशुपालन आहे. ते मका, ऊस, ज्वारी व भुईमूग अशा पिकांची शेती करतात. ते खूप प्रामाणिक व मेहनती आहेत. माझ्या गावात बँका, दवाखाने, छोटी मोठी दुकाने, वाचनालय, दूध डेअरी इत्यादी सुविधा आहेत. माझ्या गावात मुलांसाठी खेळाचे मैदान, अंगणवाडी, प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळा आहे. शाळेच्या विकासात गावकऱ्यांचा सहभाग मोलाचा आहे. माझ्या गावाच्या मध्यभागी गणपतीचे सुंदर मंदिर आहे. तेथे दरवर्षी जत्रा भरते. माझ्या गावात सर्व जाती धर्माचे लोक राहतात. सर्व सण समारंभ आनंदाने साजरे करतात. ते सर्व एकमेकांशी प्रेमाने व आपुलकीने वागतात. ते गावाच्या प्रत्येक कार्यात सहभागी होतात. माझ्या गावात पिण्याच्या पाण्याची सोय आहे. माझ्या गावात आठवड्यातून एकदा बाजार भरतो. माझे गाव हिरव्यागार वनराईने नटलेले आहे. माझे गाव हे एक आदर्श गाव आहे. मला माझे गाव खूप आवडते. मला माझ्या गावाचा अभिमान आहे.